वरती घेतली मान, हं? मी वळवली, त्याच्यापेक्षा जास्त वळत नाही. मग मी काय केलं? जर्क घेतलं. हं? आता यांची वाजली नाही. चेहरा आपल्याकडे करणार, हे वळवलं, मान वळवली, आपल्याकडे चेहरा घेतला, चेहरा आपल्याकडे घेऊन मग फिरवा. आता यांची मान वाजली. पेशंटची मान धरताना हे अशी धरायची, हं? तुमचा आणि मग पेशंटला लूज सोडायचा, म्हणजे सगळा जो भार आहे मानेचा, डोक्याचा, तो तुमच्या हातावरती आला पाहिजे पेशंट. ओके. त्यानंतर पेशंटचा चेहरा असा वरती करा आपल्याकडे, मग साधारण हा 45 अंशाचा कोनामध्ये येतो. त्यानंतर मग त्याच अंशामध्ये मान वळवा. जिथं तुम्हाला दिसलं आता ह्याच्यापेक्षा पेशंटची मान वळवण्याची कॅपॅसिटी तर संपलेली आहे, जिथं पेशंटची कॅपॅसिटी मान वळवायची संपली तिथं तुमच्या मानेला फक्त झटका द्या, त्याची मान वाजते. वाजली? आलं लक्षात तुमच्या?